पुन्हा मीच एक विचार केला की बाबा जोपर्यंत मी हिला घेऊन जाणार नाही राखी बांधायला तवर ही घरात असंच भांडणं करणार, किरकिर करणार. त्यामुळं मी तिला रात्री घेऊन गेलतो राखी बांधायला. तिला म्हणलं तिथं मी व्हिडिओ कर म्हणून, पण तिनं केला नाही व्हिडिओ वाटतं. एक क्लिप घेतली वाटतं छोटीशी. आणि परत म्हणजे आम्ही गडबडीनंच आलो. पोर पोरांची शाळा आहे उद्या पंधरा ऑगस्ट, आज त्यांच्या शाळेवरती कार्यक्रम असतोय. थोडा मधीच आहे ग, इथंच व्हिडिओ बनवून बाहेर जरा लग्न आहे इथं गावात, त्याचा आवाज येतोय, अं, गोंधळ येतोय तो गाण्यांचा. मग काय दिलं भावानं गिफ्ट?
हम्म. माहित नाही का काय केलं.
पुढं पुढं सांगतो मी, कोणतीच बहीण भावाला राखी बांधते तेव्हा कोणत्या गिफ्टची आशा अपेक्षा नसते. हे गुण बटन लावून म्हणत असल तुम्ही म्हणचाल की काय सेवा करून घ्यायला बटन लावता येत नाही काय, पर माझ्या हातात मोबाईल पकडला ना, मी व्हिडिओ चालू केला, मला जायचंय बाहेर, बार्शीला चाललोय मी, त्यामुळं का नाही गडबडीनं म्हणजे आलो मी तिथून, जेवलो पण नाही तिथं, आम्ही रात्री पण जेवण केलं नाही, इथूनच जेवण करून गेलतो आम्ही. आणि पोरं पण रडायला लागले आम्ही येणार म्हणून. आर्यन म्हणत होता मग राहतो मी, पण इथले लोक नाही बरोबर, त्याच्याशी भांडणं काढतील म्हणून आम्ही त्याला पण घेऊन गेलतो. मग रात्री जेवणाचं काय आम्ही इथंच करून गेलेलो. सकाळी उठलो की नाश्ता फिष्टा चहा देखील नाही घेतला तिथं. मग हिनं रात्रीच तिच्या चुलत्याच्या पोरांना वगैरे जाऊन राख, आणि तू दहा वाजेपर्यंत तिथं काय करत होती?
बोलत बसलेले होते, काय करत होते?
असलं काय कधी न बोलल्यावानी दहा वाजेपर्यंत बोलत बसली?
माणसं गेल्यावर का लगेच माघारी येतील ना.
दहा साडे दहा पर्यंत तिथंच अडकली जाऊन, म्हणजे याच्या चुलत्याच घर जरासं लांब आहे.
आणि पाऊस पडत नव्हता का?
मग पावसात अडकली, पण पावसाच्या आधीच तुला पटकन निघून येता येत नाही का?
हम्म.
पोरं तिथं आहेत बाबा, जावं लागेल असं काहीतरी विचार करून. पुन्हा आम्ही सकाळी उठलो, मग हिचा भाऊ राहिला होता सक्का, त्याला हिनं राखी बांधली नव्हती रात्री. मग सकाळी उठलं, हिनं आंघोळ केली, त्याला बोलली पटकन आंघोळ कर. मग त्यानं पण आंघोळ झाल्यानंतर त्याला राखी बांधला आम्ही पट गडबडीनं. आणि मी, आर्यन, रोहन, त्रिशा आम्ही चौघांनी पण तिथं आंघोळ केली नाही ना, काहीच नाही, गडबडीनं आलो. मग आल्याच्या नंतर आम्ही येता येता तिथं होता बाजार, मग तिथून लेकरांना खायला शेव भजे गुढी शेव तसं काय काय घेतलं थोडंफार, म्हणजे बाबा वगैरे सगळेच खाऊ म्हणून, कसं की आल्या आल्या कधी स्वयंपाक होईल म्हणून. मग आलो, आंघोळ वगैरे करून माझी देवपूजा झाली. पुन्हा आम्ही आता बसून खाल्लं आणि मला जायचं आहे बार्शीला, त्यामुळं मी निघालोय गडबडीनं आता इथून. व्हिडिओ कर, सगळे म्हणतात व्हिडिओ काय येत नाहीत, वहिनीचे व्हिडिओ काय येत नाही, वेळेवर एक सुद्धा व्हिडिओ नाही. तुला शिकवलाय ना तसंच अपलोड करायचं.
मला टाकायला येत नाही
तुला शिकवलंय ना त्या दिवशी कसं माझ्या मोबाईल मधनं केलं बघ तू.
विसरून जात आहे.
विसरून कशाला जातंय? अपलोड व्हिडिओ मध्ये त्या अधिकला टच करायचं, पुन्हा ते व्हिडिओ येतंय बनवलेला, त्याला निवडायचा. त्याला निवडलं की मग नेक्स्ट करायचं, मग येतंय समोर ऑप्शन अल्टर्ड कंटेंटमध्ये नो करायचं, पुन्हा it's not made for किड्सला touch करायचं, त्या दोनला टच करून द्यायचं अपलोड करून. आणि पुन्हा तो अपलोड झाला, प्रोसिजर होते ती प्रोसिजर पण झाली, पब्लिक करून टाकायचं. तू बनवून ठेव, मी आलो तर करू पोस्ट संध्याकाळी. तुझा आजचा दिवसभराचा रुटीन काय काय करते
काय झालंय?
मारती तुला आज दिवसभर तुझा काय रुटीन आहे ते सगळं असं करून ठेव, मग मी आलो तर. आणि मग आज काय व्हायला लागले, पाऊस रात्री तर खूप झालाय, आता पण थेंबा सुरूच आहेत. मग मी विचार केला बाईकवर बार्शीला जायचंच नाही असं, मी जायला आता बसनच, कारण मला एकतर लगेच सर्दी होऊन जाते. आणि काय बाईकला पण नेलं ना तर द दीडशे दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकावं लागतंय.
बाईकवरच गेल्यावर लवकर येतात.
लवकर यायचा संबंधच नाही, पाण्यात भिजत येण्यापेक्षा सुरक्षित गेलेलं बरं. लवकर येऊन काही इथं मला नाचायचं नाही, निवांत संध्याकाळपर्यंत आलो तरी काय नाही टेन्शन. मी काय जेवलो पण नाही ना, काहीच नाही, फक्त भजे खाल्लेत आणि निघालोय मी. आणि पोराचं एक मागं मागं टेन्शन, माझ्या मागं लय काय काय भानगडे आहेत.
औषध पण पिलं नाही तिथं.
त्याला गोळ्या औषध दे, ती गोळी नाही द्यायची आता, संध्याकाळीच आहे फक्त रोज, पण ते औषध द्यायचंय त्याला. तो छोटे बॉटल आहे बघ त्यातलं त्यातलं
हा रात्री रडत होती माहित आहे का?
का का मला झोप तुझ्या माहेरी झोप लवकर येते होय.
हरागत झोपल्याला का हात नको. हा
मी अकरा वाजेपर्यंत गुदमरून गुदमरून नंतर कशी तर झोप लागली मला अकरा साडे अकराला. आणि अडीच वाजल्यापासून जाग आहे मी, अडीच वाजता उठून सगळ्या सिरियल बघितलोय मोबाईलवर. दंगलवरच्या जेवढ्या सिरियल होत्या तेवढ्या सगळ्या बघून काढल्या. मग त्याच्यानंतर राधाताईचा व्हिडिओ बघितला मी. राधाताई, सोनीताई, स्मिताताई ह्या तिघ जणींच्या कंटिन्यू व्हिडिओ बघतो. अजून आहेत असे काही युट्यूबर मी म्हणजे ज्यांचे व्हिडिओ बघतोच बघतो मी. पण मी काही ठिकाणी व्हिडिओ बघून कमेंट पण करत नाही, म्हणजे नुसता व्हिडिओ बघतो देतो सोडून.
लोक पण तुमची पण व्हिडिओ बघून असं सोडून
तसं सोडून द्यायचं कारण माहिती आहे का, मी एकदा राधाताईच्या चॅनलवर कमेंट केलेलं, तर तिथं आपल्या चॅनलवरच्या काही ताई होत्या त्या तिथं मला शिव्या द्यायला लागल्या, बरा बरा आला इथं ज्ञान द्यायला आणि हे ते.
हा
मग म्हणून मी कुठं कमेंट करायचं मला नकोच वाटतंय.
बघा त्रिशाची मैत्रीण आली श्रावणी, दोघी खेळत्यात. हे पुसून घे लाद्या, मला दे की काय मागणार होतो मी.
आधार कार्ड.
आधार कार्ड काय करू आता नेऊन, तुझं हाय माझ्याकडं. मी फक्त आईचं आधार कार्ड घेऊन चाललोय.
काय श्रावणी?
माझी बहीण पण कधी येते काय माहित तिला. ती मला जावं लागेल असं वाटतंय मला तर तिकडं.
हा, जायचं नाही त्यांनाच बोलवायचं.
अगं त्यांच्या घराचं काम चालू आहे,
एक दिवसान काय फरक पडत नाही.
स्लॅबला आलाय घर त्यांचं आता, त्यांना राहायला घर नाही, तसली फजिती व्हायली त्यांची. तो घर कंप्लीट झाला, तो रोहन परत आलाय बघ, त्याला औषध दे.
काय झालं?
सरांनी दिला असेल पाठवून, जा घरी आराम कर म्हणून. काय माहित,
काय बोलतोय आता माहिती का त्यांचं?
नाहीतर त्याचं जेन्युअल प्रॉब्लेम.
सगळी तिथं नावं ठेवायली ती. काय रोहनची फजिती आहे आणि रोहन बरोबर तुमची फजिती आहे. काय म्हणायली ती? आता एकात ना एक गेल्यावर एकात आणून अडकून टाकतोय ती. ती काय कधीच वर येऊ देत नाही, सुधरू देत नाही.
ती ती नाही तो असा, ती तो ती कळतंय का, ते ते ता ती तो ते.
हम्म बर,
मुलाला तो म्हणायचं, मुलीला ती म्हणायचं.
सगळं अडकून टाकते ती. काय जरा कुठलं काम.
आता त्यानंतर मुद्दाम केलं काय, आता काय बोलायचं.
पायात चप्पलच घालत नाही
अय दीपक, मला गारमाळावर सोडून ये की, मला इथं सोडून ये की, माझी गाडी घेऊन मला सोडून ये र बस स्टॉपवर ये की, मला जायचंय बाहेर.
आणि चप्पल बिलकुल चप्पल घालत नाही ती पायात.
हो की इथं स्टॉपवर अरे बार्शीला चाललोय र, सोडून ये की.
श्रावण.
येतो का? चला बाय, आता भेटू आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. दीपकला म्हणलं सोडून ये, तर येतो म्हणायले. मला गाडी न्यायचा कंटाळाच आलाय, काय माहित माझं मनच होईना आज गाडी चालवायचं. पावसाच्या त्या थेंबान तेन बघून अन काय माहित मला काहीतरी येणार असेल संकट, ते देव म्हणत असेल सावध राहा, तसं काही पण असू शकतंय. त्यामुळं मी आपलं जातो बाईक ह्यानं बसनं. चला बाय बाय.